राष्ट्रीय महामार्गावरील नवीन बायपास कारधा उड्डाणपुलावर ट्रक आणि मोटरसायकलचा अपघात झाला. या अपघातात २ युवक जखमी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. भंडारा तालुक्यातून जाणाऱ्या नागपूर रायपूर राष्ट्रीय महामार्गावरील नवीन बायपास कारधा उड्डाणपुलावर ट्रक आणि मोटरसायकलचा अपघात झाला. ही घटना दिनांक 22 ऑगस्ट रोजी सकाळी 9:30 वाजता दरम्यान उघडकीस आली आहे. यात नितीन दिलीप कटरे वय 25 वर्षे, राहणार गोरेगाव आणि रजनीश गणपत धार्मिक वय 27 वर्षे, राहणार सिवनी मोगरा हे दोघेही जखमी झाले. ते मोटरसायकल क्रमांक MH 36 AP 5563ने नागपूरकडून लाखनीला जात असता नागपूरकडून रायपूर मार्गे जात असलेल्या आयसर ट्रक क्रमांक HR 55 AW 1397 या ट्रकने मोटरसायकलला कट मारली. यात नितीन आणि रजनीश हे जखमी झाले. कारधा पोलीस स्टेशनचे पोलीस शिपाई अरुण रेवतकर यांनी अपघाताची माहिती पॉईंटवर उभी असणारी जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्य यांच्या प्रेरणेतून सुरू असलेली रस्त्यावरील अपघातग्रस्तांना 24 तास विनामूल्य सेवा देणारी रुग्णवाहिकेला दिली. सदर रुग्णवाहिकेतून रुग्णवाहिका चालक प्रमोद मोतुरे यांच्या मदतीने अपघातातील जखमींना जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे उपचाराकरिता दाखल करण्यात आले आहे. येथे त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.